विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. तमाम भारतीयांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अरुण बल्लाळ, कार्याध्यक्ष, जेतवन धर्म संस्कार केंद्र, तेलवाडी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. जेतवन धम्म संस्कार केंद्राचे कार्याध्यक्ष तथा सचिव अरुण बल्लाळ यांनी ज्ञानाचा केंद्र, नीतिवान, गुणवान, शिल्पवान, निर्भय व्यक्ती निर्माण करण्याचे एकमेव केंद्र, जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेला धम्म कार्य करण्याचे काम शाक्य पुत्र भंते राहुल यांच्या मार्गदर्शनाने हाती घेतले. म्हणून 2 मे ते 12 मे 2024 रोजी बुद्ध जयंती महोत्सव वैशाख पौर्णिमानिमित्त जेतवन धम्म संस्कार केंद्र, तेलवाडी, तालुका पैठण, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 10 दिवसीय श्रमणेर शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. जनपद मल्टी सर्व्हिसेस, सामाजिक कार्यकर्ते, सरकार मान्य मुद्रांक विक्रेता आणि जेतवन धम्म संस्कार केंद्राचे कार्याध्यक्ष तथा सचिव अरुण S Ballal, Zunze house, court road, Paithan, Chhatrapati Sambhajinagar यांच्यातर्फे बोधिसत्व विश्वरत्न परमपूज्य भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.